साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा,
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा,
माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना मनसे युतीचा.
राग दिसू द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मराठी माणसाच्या एकजुटीचा, हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
ए शशिराज, घे ना पान.
या आप्पा ते परवाची गोष्ट होती.
शिवाजी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब ठाकरे यांचा.
हिंदी सक्ती लादणाऱ्या सरकारचा,
आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांचा,
मराठी माणसाच्या एकजुटीचा.
तो मातृभाषेचा पगडा बाजूला करून हिंदी भाषा त्यांच्या मनावर रुजवण्याचं काम हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. म्हणून मी आज या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण समोर आंदोलन करतोय. आज मी तुम्हाला सांगतो की या केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं कितीही प्रयत्न करू दे, परंतु या महा- महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची भाषा, मराठी भाषा ह्याला आम्ही नक्की लावून देणार नाही आणि त्यासाठी वाटेल त्या पद्धतीचं आंदोलन महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस करेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
थांबा, माझा कॅमेरा.
अबे खाली तर जरा. अरे बुमावट मागितलाय बाकीच्यांनी.
हा, गोदी.
महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारच्या अ, भूमिकेतनं किंवा ऐकून महाराष्ट्रावरती जे काही हिंदी सक्तीचा जी आर हा लहान मुलांसाठी काढलेला आहे, माध्यमिक शाळांसाठी पहिली ते चौथी सक्ती करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी सातारा जिल्हा शिवसेना व त्याचसोबत सातारा जिल्हा मनसे आम्ही एकत्रित हे आंदोलन इथं करतो आहोत. कशासाठी हा घाट घालताय? म्हणजे अर्ध अर्धा देश गुजरात्यांच्या घशात घातल्यानंतर आता त्याच्यावरनंही पोट भरत नाही, ती मुंबई तोडायची भाषा करतायत आणि त्याचसोबत आमच्या लहान मुलांवरती सुद्धा आता हिंदीचा परिणाम घालून त्यांची सुद्धा बुद्धी भ्रष्ट करण्याचं काम हे सरकार करतंय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गोल गोल उत्तर देतात की नाही, अशी सक्ती नाही, अनिवार्य नाही, आम्ही हे शब्द काढू ते शब्द काढू. हा जी आर रद्द झालाच पाहिजे. त्याच्यासाठी महाराष्ट्रातले दोन प्रमुख आणि दोन मोठे नेते येत्या पाच तारखेला सुद्धा त्याच्या विरोधात मोर्चा काढतात. आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब, त्याचसोबत आदरणीय मनसे प्रमुख राज साहेब हे एकत्र येत आहेत. तुम्ही एवढं समजून जावा की जर यातनं तुम्ही जर शहाणपण शिकला नाही तर मराठी माणूस तुम्हाला ठेवणार नाही. मुंबई तोडून महाराष्ट्राची लेचीपेची करण्याची भूमिका पूर्वीपासूनच भारतीय जनता पार्टीची आहे, त्याला कुठेही मराठी माणूस बळी पडणार नाही आणि एकजुटीने आम्ही याला समोर जाऊ. आणि आज ह्या याच निषेध म्हणून आम्ही सगळे जमलेलो आहोत आणि या माध्यमातून आम्ही त्या जी आरची होळी सुद्धा करणार आहोत.
राज्य सरकारनं पहिलीपासून हिंदीची सक्ती केली आणि ह्या सक्तीला महाराष्ट्रातून जो कडाडून विरोध झाला त्यानंतर त्यांनी पळवाट काढून त्यामधून थोडंसं मागं फिरायचा प्रयत्न केला, परंतु तरीही आज लहान मुलांच्यावर पहिलीपासून हिंदी शिकवण्याचा घाट या सरकारनं घातलेला आहे. त्यासाठी आज आम्ही maharashtra नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं संयुक्त आज इथं आंदोलन केलेलं आहे. आणि मी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठी माणसाच्या भावना संपूर्ण ह्या सरकारपर्यंत पोहोचवू इच्छितो की महाराष्ट्राची भाषा जर तुम्ही संपवणार असाल तर महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस एक होईल आणि तो जर एक झाला तर ह्या भाजप सरकारला परवडणार नाही, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. आमचे आपली म भाषा मराठी, तिचा आम्हाला अभिमान आहे, म्हणूनच आम्ही नेहमी मी मराठी, मा, मी महाराष्ट्राचा आणि maharashtra माझा असं म्हणतो. यावरून त्यांनी ओळखावं की आमचे मराठी भाषाबद्दलचं किती अतूट नातं आहे आणि त्याला जर कोण धक्का लावणार असेल तर आम्ही नक्कीच तो प्रयत्न हाणून पाडू.
आज खरं तर सातारा जिल्ह्यात कराडमध्ये हे आंदोलन आहे. आंदोलन घ्यायची वेळच आणाय नाही पाहिजे होती ह्या सरकारने, परंतु रात्रीपर्यंत आम्हाला अपेक्षा होती की जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, त्यांचं एक स्टेटमेंट बघितलं होतं की काय नाही, जर वेळ पडलीच तर आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रात होऊ देणार नाही, निश्चित काहीतरी आम्ही बदल करू. पण तो बदल झाला नाही. अख्ख्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे वाईट वाटतं, मराठी माणसाला मराठी भाषेसाठी ह्या महाराष्ट्रात आंदोलन करावी लागली. महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. अरे लाज वाटायला पाहिजे. आज शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब, तुम्ही आज जी आर काढलाय कशासाठी? पहिली ते चौथी पर्यंत कंपल्शन हिंदी भाषा आलीच पाहिजे. लहान मुलांच्या डोक्यावरती हिंदी भाषेचं ओझं ठेवून माझं बाळ जर ठेचलून पडलं शाळेसमोर, आई ग असा आवाज देणारा बाळ माई ग ए मागे असं म्हणायला पाहिजे का? असं हिंदी भाषेत वक्तव्य करायला पाहिजे का? यासाठी तुम्ही हिंदी भाषा घेऊन येता का? नाही चालणार तुमची मगरुरी.
मराठीच बोलणार, मराठीच शिकणार, मराठीच शाळा राहणार, मराठीतच सगळं राहणार. यासाठी आम्हाला कुठल्याही थराला जायची वेळ आली तरी चालेल, पण आज आमच्या उद्धव साहेब आहेत, राज साहेब आहेत, अरे हे एकत्र यायचं म्हणलं तर तुमचं जळपळाट झालंय, पण ही दोघं येत येत आहेत, ते मराठ्यांसाठी येत आहेत, मराठी भाषेसाठी एकत्र येत आहेत, आज समाजासाठी एकत्र येत आहेत, देशासाठी एका एकत्र येत आहेत, हितासाठी एकत्र येत आहेत. तुमच्या ह्या खोटारड्या घोषणाबाजीला आणि ह्या जी आरला कंटाळ येतात सगळे लोक. तुमची जागा तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. माझं एक उद्धव बाळासाहेब ठाकरेची रणरागिणी, एक शिवसेना उपनेता म्हणून मी आव्हान करते, जर ही नाही तुम्ही रद्द केला ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर होतील, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. ह्याचा जाहीर निषेध आहे.